ही बातमी आहे. राज्यातील मुस्लिम समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या अशी मागणी आता जरांगे पाटलांनी केली आहे. मुस्लिम समाजाचं कुणबी नोंदी निघत असतील तर मग राज्यातील सर्व मुस्लिम समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावं असं जरांगेंनी म्हटलंय. दरम्यान ओबीसीला वरून दिलेलं 16% आरक्षण रद्द करा, अन्यथा रस्त्यावर उतरू असं देखील जरांगे पाटलांनी म्हटलंय. वाशीमधील अंगावर घेतलेला गुलालाचा अपमान करू नका, अन्यथा विधानसभा निवडणुकीत गुलाल रुसेल असा इशारा देखील जरांगे पाटलांनी सरकारला दिलाय. मराठा समाजाला आरक्षण देणं 13 तारखेपर्यंत सरकारला बंधनकारक आहे. कोणी आंदोलन केलंय म्हणून सरकार नोंदी तुम्ही नाकारणार असाल तर सरकार आहे की नाही विचार करावा लागेल असं देखील जरांगे पाटलांनी म्हटलंय. जरांगेंच्या वक्तव्याची एक महत्त्वाची बातमी आहे, ते म्हणजे राज्यातील मुस्लिम समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या अशी मागणी जरांगे पाटलांनी केली आहे. मुस्लिम समाजाचे कुणबी नोंदी निघत असतील, कुणबी नोंदी सापडत असतील तर राज्यातील सर्व मुस्लिम समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावं अशी मागणी जरांगेंनी केली आहे. दरम्यान ओबीसीला वरून दिलेलं 16% आरक्षण रद्द करा, अन्यथा रस्त्यावर उतरू असं देखील इशारा जरांगेंनी सरकारला दिलाय. वाशीमधील अंगावर घेतलेला गुलालाचा अपमान करू नका, अन्यथा विधानसभा निवडणुकीत गुलाल रुसेल असा इशाराच जरांगे पाटलांनी सरकारला दिलाय. मराठा समाजाला आरक्षण देणं 13 तारखेपर्यंत सरकारला बंधनकारक आहे. कुणी आंदोलन केलं म्हणून सरकारी नोंदी तुम्ही नाकारणार असाल तर सरकार आहे की नाही याचा विचार करावा लागेल असं देखील यावेळेस जरांगे पाटलांनी म्हटलंय. जरांगे पाटलांच्या या वक्तव्यानं आता नव्या राजकीय चर्चांना देखील उधाण आल्याचं बघायला मिळतंय.
तालुक्या तालुक्यासह या नोंदी आहेत हैदराबाद संस्थांच्या आणि ह्या सरकारी नोंदी आहेत. या देशात आणि या राज्यात कोणाच्याही सरकारी नोंदी नाही आहेत तरी त्यांना आरक्षण आहे. मराठ्यांना आरक्षण सरकारी नोंदी आहेत ते देणं या 13 तारखेच्या आत बंधनकारक ही शब्द मी सरकारसाठी वापरतोय, तुम्हाला बंधनकारक. तुम्ही जे खोटं आहे, जे बोगस आहे ते दिलं आणि जे सत्य आहे ते दिलं नाही, त्यामुळं तुम्हाला माझे हात जोडून विनंती या प्रेसच्या माध्यमातून आपण खूपच स्पष्टपणानं सरकार म्हणून बोलणं आता गरजेचं आहे. सरकारी नोंदी मराठवाड्यातल्या मराठ्यांच्या ते घेणं गरजेचं आहे. सातारा संस्थांच्या ज्या नोंदी आहेत त्या सरकारी आहेत, त्याही घेणं गरजेचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांना ते कामाला येते. ब्रिटिशकालीन बॉम्बे गॅजेट हेही घेणं सरकारला गरजेचं आहे. म्हणजे तिकडचा सगळा प्रदेश ह्या आरक्षणाच्या खाली येतो. ह्या सरकारी नोंदी आहेत ह्या नाही ना करू शकत तुम्ही, कोणी आडवा आला तरी पण, कोणी आंदोलन केलं म्हणून सरकारी नोंदी जर तुम्ही थांबवणार असाल तर सरकारच अस्तित्वात आहे का नाही याचा विचार महाराष्ट्रासह देशातल्या जनतेला विचार करावा लागणार.